नेहरूंच्या या चुकांमुळे पाकिस्तानमध्ये काश्मीरचा हा भाग गेला. सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी जम्मू काश्मीर भारतामध्ये विलीन झाला. सत्तावीस ऑक्टोबरला काश्मीरला वाचवण्यासाठी भारतीय सेना श्रीनगरमध्ये पोहोचली होती. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी अशा काही चुका केल्या होत्या की ज्यामुळे काश्मीर संबंधित शिक्षा आजही आपला देश सोसत आहे. ज्या पीओके वरून आता इतके वाद सुरू आहेत ते पीओके आपल्या भारताकडेच असले असते. इतक्या वर्षांमध्ये ज्या पद्धतीने काश्मीरमध्ये आतंकवाद वाढला तो वाढलाच नसता. काश्मीरी पंडितांना पळून जावे लागले नसते जर पंडित नेहरूंनी या चुका केल्या नसत्या तर. पंडित नेहरूंनी केलेली पहिली चूक, जिथे आपल्या सैन्याला अगोदर पोचायला हवे होते तिथे आपले सैन्य उशिरा पोहोचले. भारतामध्ये जम्मू काश्मीरचं विलिनीकरण सव्वीस ऑक्टोबरला झालं. सत्तावीस ऑक्टोबरला भारतीय सैन्य श्रीनगरमध्ये पोहोचलं. पण जम्मू काश्मीरवरती पाकिस्ताननं हल्ला करायला सुरुवात नेमकी कधी केली होती? पाकिस्तानी आपल्या हल्ल्याची तयारी भारतीय सैन्य पोचण्याच्या पाच दिवस अगोदर म्हणजेच बावीस ऑक्टोबरला त्यांनी हल्ला करायला सुरुवात केली होती. पाकिस्तानवरून जवळजवळ दोनशे ते तीनशे ट्रक बावीस ऑक्टोबरला काश्मीरमध्ये घुसले होते. या ट्रकमध्ये पाकिस्तानी सैन्य नव्हते, तर हल्ला करणारे पाकिस्तानी हल्लेखोर होते. त्यांची संख्या जवळजवळ चार ते पाच हजारांची होती. त्या पाकिस्तानी हल्लेखोरांचं नेतृत्व ते पाकिस्तानी सैन्य करत होते, जे त्यावेळी सुट्टीवरती होतं. तत्कालीन गृहसचिव व्ही पी मेनन यांनी आपले पुस्तक the story of the integration Indian states यामध्ये लिहिलेले आहे की हल्ला करण्यासाठी आलेले ते पाकिस्तानी हल्लेखोर एका मागून एक भाग आपल्या ताब्यात घेत होते. ते चोवीस ऑक्टोबरला श्रीनगरच्या जवळ पोहोचले होते. ते माहुरा पॉवर हाऊस जवळ पोहोचले. त्यांनी तो पॉवर हाऊस बंद करून दिला, ज्यामुळे पूर्ण श्रीनगरमध्ये काळोख पसरला. त्या हल्लेखोरांचं असं म्हणणं होतं की दोन दिवसांमध्ये आम्ही श्रीनगर आमच्या ताब्यात करून घेऊ आणि आमची ईद आम्ही श्रीनगरमधील मस्जिदमध्ये साजरी करू.
बावीस ऑक्टोबरला पाकिस्तानने घुसखोर पाठवले होते, पण भारत सरकारला मात्र चोवीस ऑक्टोबरला हे माहीत पडलं की पाकिस्ताननं पाठवलेले घुसखोर हे पी ओ केच्या मुझफ्फराबादपर्यंत आलेले आहेत आणि त्यांनी तेथे ताबा मिळवला आहे. आता ते श्रीनगरच्या दिशेनं कूच करत आहेत. चोवीस ऑक्टोबरला जम्मू काश्मीरचे महाराज हरिसिंगने भारत सरकारकडे मदत मागितली. भारत सरकारला ही माहिती देण्यात आली की काश्मीरमधील हल्लेखोर जलद गतीने पुढे सरकत आहे आणि सर्वत्र लूटपाट करत आहेत. त्यानंतर लगेचच पंचवीस ऑक्टोबरला लॉर्ड माउंटबेटन यांच्या अध्यक्षतेखाली डिफेन्स कमिटीची बैठक झाली. या बैठकीमध्ये महाराजा हरिसिंगच्या मदतीच्या याचनेला मान्यता दिली गेली. त्यानंतर तिथे सैन्य पाठवण्याबाबत चर्चा केली गेली. लॉर्ड माउंटबेटन यांनी या गोष्टीवरती जोर दिला की भारतीय सेना तोपर्यंत ॲक्शन घेणार नाही जोपर्यंत भारत सरकारकडे पूर्ण माहिती येत नाही. महाराज हरिसिंग स्वतः सांगत होते की हल्लेखोर काश्मीरमध्ये घुसले आहेत, तरी देखील पूर्ण माहितीची भारत सरकार वाट पाहत होते. श्रीनगर पूर्णपणे काळोखामध्ये बुडालेले होते. लॉर्ड माउंटबेटन यांनी आपले म्हणणे मांडले होते, पण त्यावेळी आपल्या भारत देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू होते. त्यांनी जर का पुढाकार घेतला असता तर योग्य राहिले असते, कारण त्यावेळी भारताचे प्रतिनिधित्व पंडित जवाहरलाल नेहरू करत होते. पंचवीस ऑक्टोबरला चालू घडामोडींची माहिती घेण्यासाठी गृहसचिव व्ही पी मेनन यांना काश्मीरमध्ये पाठवले गेले. तेथील परिस्थिती पाहिल्यानंतर व्ही पी मेनन यांनी देखील भारत सरकारला हीच माहिती दिली की काश्मीरमधील परिस्थिती फार गंभीर आहे. तेव्हा सव्वीस ऑक्टोबरला ब्रिटिश आणि भारतीय अधिकाऱ्यांनी नेमकी काय ॲक्शन घ्यावी यावरती चर्चा केली आणि त्यानंतर विघटनावरती स्वाक्षरी केली व सत्तावीस ऑक्टोबरला सैन्य पाठवले गेले. त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लॉर्ड माउंटबेटन यांचा सल्ला न घेता अगोदरच पुढाकार घ्यायला हवा होता. त्यावेळी काश्मीरच्या मुद्द्यावरती पंडित जवाहरलाल नेहरू हे फक्त लॉर्ड माउंटबेटन यांचा सल्ला घेत असत. ज्यावेळी देशातील इतर प्रदेशांना जोडण्यासाठी सरदार वल्लभभाई पटेल यांना स्वातंत्र्य दिले गेले होते, पण काश्मीरच्या प्रश्नावरती त्यांना बाजूला करण्यात आले होते. काश्मीरच्या प्रश्नाच्या वेळी पंडित नेहरू लॉर्ड माउंटबेटन यांच्या म्हणण्यानुसार चालत होते.
पण जर का लॉर्ड माउंटबेटन यांचा सल्ला मानत बसले नसते, स्वतःच्या म्हणण्यानुसार चालले असते, तर आज काश्मीरचं भविष्य काही वेगळं असतं. सैन्य पाठवण्यात केलेली दिरंगाई ही पंडित नेहरूंची सर्वात मोठी पहिली चूक होती. इतिहासामध्ये नेहमी असं म्हटलं जातं की काश्मीरचं भारतामध्ये विलिनीकरण होण्यामध्ये उशीर हा महाराजा हरिसिंग यांच्यामुळे होत होता. पण यामध्ये एक महत्त्वाची भूमिका शेख अब्दुल्ला यांची देखील आहे. शेख अब्दुल्लाला काश्मीरवरती राज्य करायचं होतं. स्वातंत्र्य मिळण्याअगोदर एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये शेख अब्दुल्लानं महाराजा हरिसिंग विरुद्ध काश्मीर सोडा, क्विट काश्मीर हे अभियान चालवले होते. त्यामुळे शेख अब्दुल्लाला महाराजांनी ताब्यात देखील घेतले होते. तेव्हा अब्दुल्लाची सुटका करून घेण्यासाठी पंडित नेहरू काश्मीरला गेले होते. शेख अब्दुल्ला यांचे म्हणणे होते की कुणीही हिंदू राजा काश्मीरवरती राज्य करू शकत नाही. शेख अब्दुल्ला यांना सोडवायला गेलेल्या पंडित नेहरूंना महाराजा हरिसिंग यांनी थांबवले. भारताच्या स्वातंत्र्यानंतर आणि फाळणीनंतर दोन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसला अब्दुल्ला यांनी एक भाषण दिलं होतं, ज्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की राज्यातील लोक जर का पाकिस्तानमध्ये जाण्याचा निर्णय घेत असतील तर ते पहिले व्यक्ती असतील की जे त्यावरती सही करतील. याचाच अर्थ असा होता की त्यांचं म्हणणं असं होतं की काश्मीर हे पाकिस्तानमध्ये गेले पाहिजे. इतके असूनही पंडित नेहरूंना शेख अब्दुल्ला सोबत स्नेह होता. सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसला जम्मू काश्मीरच्या विषयावरती पंडित नेहरूंच्या घरी एक बैठक झाली. या बैठकीमध्ये जम्मू काश्मीरचे तत्कालीन प्रधानमंत्री मेहरचंद महाजन उपस्थित होते, जे पंडित नेहरूंना भेटण्यासाठी जम्मूवरून दिल्लीला आले होते. त्यांनी नेहरूंकडे तातडीचे सैन्य मदत मागितली, पण पंडित नेहरू त्यावेळेस असमंजस होते. तेव्हा मेहरचंद महाजन यांनी पंडित नेहरूंना स्पष्टपणे सांगितले होते की शेख अब्दुल्लाच्या नॅशनल कॉन्फरन्सला तुम्हाला जी मदत, जी शक्ती द्यायची आहे ती त्यांना द्या, पण श्रीनगरमध्ये ताबडतोब सैन्य पाठवा, अन्यथा मी लाहोरमध्ये जाईल आणि जिन्नासोबत बोलेल. श्रीनगरला वाचवण्यासाठी ताबडतोब सैन्य पाठवणं फार गरजेचं आहे.
जेव्हा शेख अब्दुल्ला यांनी पंडित नेहरूंना या बाबतीत मान्यता देण्यास सांगितले तेव्हा सैन्य श्रीनगरला पाठवण्यात आले होते. त्यानंतर पंडित नेहरूंची दुसरी चूक होती ती म्हणजे काश्मीरचा प्रश्न हा युनायटेड नेशनमध्ये नेणं. नेहरू काश्मीरचा प्रश्न युनायटेड नेशनमध्ये तेव्हा घेऊन गेले होते जेव्हा भारतीय सेना लढण्यात होती. कारण अगोदर सैन्य गेलं असतं तर ते व्यवस्थितपणे लढू शकलं असतं. आता सैन्याला अगोदरच उशिरा पाठवलं गेलं होतं. आपलं सैन्य हल्लेखोरांशी लढत होतं आणि पंडित नेहरू मात्र युनायटेड नेशनला भेटण्यासाठी निघून गेले. एकतीस डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसला युनायटेड नेशननं सिक्युरिटी काउन्सिल रेफरन्समध्ये सांगितले की पाकिस्तानला हल्ला करण्यासाठी मदत करणाऱ्यांना कोणत्याही प्रकारची मदत देण्याचे थांबवावे. वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये युनायटेड नेशनने भारत आणि पाकिस्तानच्या मुद्द्यासाठी तीन सदस्यांची यू एन समिती बनवली. एकवीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला पुन्हा एक समिती बनवली गेली. आता यावेळी यामध्ये पाच सदस्य ठेवले गेले. मग या समितीला अधिकार दिले गेले की ते जम्मू काश्मीरमध्ये संग्रह जनमत संग्रह करू शकतील. युनायटेड नेशनच्या सिक्युरिटी काउन्सिलचा प्रस्ताव सत्तेचाळीसला पास केला गेला, ज्यात भारत आणि पाकिस्तान दोघांकडून जनमत संग्रह करण्यात सांगितले होते. त्यानंतर पाच जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला यू एन समितीनं असा प्रस्ताव पास केला की त्यामध्ये काश्मीरमध्ये जनसंग्रह प्रक्रियेचे बोलणे केले गेले. त्याच दरम्यान सीज फायर म्हणजेच युद्धविराम किंवा गोळीबार बंदी वर देखील सहमती बनवली गेली. त्यामुळे पाकिस्तानला त्याचा फायदा झाला. त्याच्या हल्लेखोरांनी जितक्या भागावरती हल्ला केला होता त्याला पी ओ के म्हटले जाते. त्याला रिकामे केल्याशिवायच सीज फायरला सहमती देण्यात आली. काश्मीरच्या प्रश्नाला युनायटेड नेशनमध्ये घेऊन जाणे भारतासाठी खूप मोठी चूक झाली. ही गोष्ट स्वतः पंडित नेहरूंनी देखील मान्य केली होती. या प्रकरणाला युनायटेड नेशनमध्ये नेल्यानंतर चार वर्षांनंतर संसदमध्ये पंडित नेहरू म्हणाले की आपण युनायटेड नेशनकडे काश्मीरच्या विभाजनासाठी सहमती मागितली नव्हती. आम्ही पाकिस्तानविषयी असलेल्या तक्रारी घेऊन युनायटेड नेशनकडे गेलो होतो, पण युनायटेड नेशनने याचा चुकीचा उपयोग केला आणि त्याच्यामुळे सर्व प्रक्रिया वाढवली गेली.
कारण हैदराबादमधील निझाम, रझाकार देखील अगोदर भारतामध्ये विलीन होण्यास तयार नव्हते. त्यांनाही आपला वेगळा देश हवा होता. पण सरदार वल्लभभाई पटेल यांनी त्यांना भारतातच विलीन केले. यापुढील माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पुढील भाग आपण उद्याच्या भागामध्ये पाहूया. धन्यवाद.